ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.
सध्या वायू प्रदूषण ही सर्वात मोठी समस्या बनली आहे. लॉकडाऊनच्या काळात कंपन्या, वाहतूक बंद असल्यानं हवेचा स्तर हा बऱ्यापैकी सुधारला होता. पण दिल्लीच्या सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंटनं प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टनुसार अनलॉकनंतर परिस्थिती पुन्हा कशी बिघडली आहे ते जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
कोरोनामुळे लॉकडाऊन लागलं, माणसं घरात अडकली, रस्ते सुनसान झाले, अनेकांचं वर्क फ्रॉम होम सुरू झालं, त्यामुळे वाहनं जागीच उभी. याचा परिणाम असा झाला की लॉकडाऊनच्या काळात हवेच्या प्रदूषणात कमालीची घट दिसून आली, पण Unlock नंतर परिस्थिती जैसे थे.
हमने सेंटर में इस साल मुंबई के वायु प्रदूषण के डेटा का एनालिसिस किया और हमने पता चला कि मुंबई की हवा भी काफ़ी हानिकारक है। अगर हम देखा जाए तो जो इस साल का अक्टूबर और नवंबर महीना रहा है, उसमें जो प्रदूषण का स्तर है मुंबई में PM 2.5 का, वो पिछले साल के अक्टूबर नवंबर से 20 से 30% ज़्यादा है।
नुकतंच दिल्लीच्या सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंटनं प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टनुसार Unlock नंतर वाढलेल्या प्रदूषणाची तीव्रता समोर आली आहे. त्यानुसार गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मुंबईसह महाराष्ट्रातील अन्य 10 शहरांमध्ये प्रदूषणाची पातळी जास्त आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा महाराष्ट्रातील हवा प्रदूषण हे 10 पटीनं वाढलंय. नवी मुंबईत ते 16 पटीनं, कल्याणमध्ये 8 पटीनं, तर पुण्यात प्रदूषणाची पातळी 5 पटीनं वाढल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षी याच काळात असणाऱ्या प्रदूषणापेक्षा यावर्षी 25 ते 30% वाढ झाली आहे. हवेमध्ये पार्टिक्युलेट मॅटर्स म्हणजेच कणपदार्थ किती आहेत यावरून त्या हवेची स्थिती ठरवली जाते. पार्टिक्युलेट मॅटर्स म्हणजेच PM 2.5 ची पातळी 1 ते 60च्या दरम्यान असेल तर हवेची स्थिती चांगली, 61 ते 90च्या दरम्यान असल्यास हवेची स्थिती सामान्य, 91 ते 120च्या दरम्यान असल्यास खराब हवा, तर PM 2.5 ची पातळी 121 ते 160 पर्यंत असेल तर हवा जास्त खराब.
PM 2.5 म्हणजे पार्टिक्युलेट मॅटर 2.5, हवेतील सूक्ष्म कण किंवा प्रदूषकं. आपल्या साध्या डोळ्यांना ती दिसत नाहीत, पण हवा किती प्रदूषित आहे हे त्याच्यावर अवलंबून असतं. हवेतील PM 2.5चं प्रमाण हे जितकं जास्त तितकी हवा जास्त प्रदूषित. हे कण इतके सूक्ष्म असतात की आपल्या फुफ्फुसामध्ये ते अगदी सहजरित्या प्रवेश करू शकतात. त्यामुळे आपल्याला श्वसनाचे आणि इतर आजारही उद्भवू शकतात.
Unlock नंतर PM 2.5 ची पातळी ही मुंबईसोबतच महाराष्ट्रात वाढल्याचं समोर आलंय.
Unlock नंतरही गर्दीवर काही मर्यादा होत्या, फटाक्यांवर निर्बंध होते, त्यामुळे प्रदूषण कमी होईल असा समज झाला, पण तो फक्त गैरसमज ठरला. या काही महिन्यांमध्ये राज्यातली हवा ही गेल्या वर्षीच्या तुलनेत 16 पट अधिक प्रदूषित झाली आहे.
वायू प्रदूषण ही मुंबई आणि महाराष्ट्राची एक मोठी समस्या आहे. प्रदूषण वाढणं आणि कमी होणं यात स्थानिक घटकही महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे स्थानिक पातळीवर प्रदूषण करणाऱ्या घटकांवर जर नियंत्रण आणलं तर प्रदूषणात नक्कीच घट होऊ शकते. लॉकडाऊनने आपल्याला त्या दिशेने मार्ग नक्कीच दाखवलाय, पण तो अंमलात आणणं आपली जबाबदारी आहे. कॅमेरा पर्सन कृष्णा खापरेसह मी Akshara chormare, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.